धाराशिवचा बाजीगर ओमराजे निंबाळकर. परतीच्या पावसाने मराठवाड्यात दैना केली. उभी पिके, घरे दारे, जनावरे वाहून गेली. अशा वेळी सरकार मोबाईलमध्ये गुंतून पडले. करोडोंच्या जीआरच्या बतावण्या चालू आहेत. मंत्री संत्री पांढरे कपडे, बगळ्यासारखे इस्त्री मारलेले डगले चढवून मिरवितात. अशाच वेळी धाराशिवचा खासदार ओमराजे निंबाळकर पुराच्या पाण्यात शिरून अडकलेले संपूर्ण कुटुंब बाहेर काढतात. दिवस आहे किंवा रात्र आहे याची पर्वा न करता जेथे कोणीही जाण्याची हिंमत करत नव्हता तेथे परांडा तालुक्यात ओमराजेंनी बाजी मारली. त्यामुळे लोकांची अशी भावना झाली की राजे फक्त फोनच उचलत नाही तर घरातल्या नातलगाप्रमाणे अर्ध्या रात्री संकटाला धावून येतात. याचा देशभर गवगवा झाला. मागे त्यांनी सरळ सांगितले होते, खासदार तुम्ही केले म्हणून खासदारकी तुमच्यासाठी. ओमराजे अधिकाऱ्यांना फैलावर घेतात, विरोधकांना अंगावर आले तर शिंगावर घेतात हे नक्कीच माहीत होते. पण वेळ प्रसंगी तुफानाशीही भिडतात हे प्रथमच घडले आहे. महापुराचे थैमान आल्यानंतर खादी उतरवून सामान्य माणसाचा ड्रेस कोड चढविला आणि चक्क पुराच्या पाण्यातच उतरले. खरा बाळासाहेबांचा चेला, रॉयल हिरो होय. uddhav thackeray यांना हवा असलेला बाजीगर ओमराजे निंबाळकर. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.